आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून उप आयुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत.
आज दिनांक बारा डिसेंबर रोजी आगा खान एजन्सी फॉर हॅबिटेट इंडियाच्या वतीने मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शनी मयूरबन कॉलनी येथे बायोडायव्हर्सिटी संरक्षण जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संजीव सोनार हे होते. या कार्यक्रमात एकशे एकोणतीस विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी यांनी प्रशिक्षण घेतलं. याप्रसंगी वन्यजीव रक्षक आणि निसर्गप्रेमी डॉक्टर किशोर पाठक यांनी जैवविविधता आणि निसर्ग संरक्षणविषयी सखोल माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका स्मिता मुळे, मनीषा नगरकर, प्रकाश इंगळे, आगा खान agency for habitat India यांचे प्रतिनिधी प्रेरणा देशमुख आणि अश्विनी भुजाडे यांनी परिश्रम घेतले.